शहर गुन्हे शाखेच्या पथकाने समर्थ ज्वेलर्स दुकानावर दरोडा टाकणाऱ्या 6 जणांच्या टोळीचा पर्दाफाश करून त्यांना जेरबंद केले आहे. या कारवाईत 2 मोटरसायकली, कोयता, मोबाईल फोन आणि गुन्ह्यात वापरलेली साधने जप्त करण्यात आली आहेत. गुरुवारी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. साहिल दशरथ गायकवाड, समर्थ समीर गायकवाड, सार्थक दशरथ गायकवाड, अजिंक्य चव्हाण, विशाल जाधव, अनिकेत गायकवाड व एक विधी संघर्षित बालक अशी आरोपींची नावे आहेत. दिनांक 1 नोव्हेंबर रोजी सायंकाळी RTO रोडवरील समर्थ ज्वेलर्स दुकानात दोघा दरोडेखोरांनी कोयता व पिस्तुलाचा धाक दाखवून दरोड्याचा प्रयत्न केला. त्यावेळी दुकान मालक दीपक वेदपाठक व कर्मचाऱ्यांनी आरडाओरडा केल्याने आरोपी मोटरसायकलवरून पसार झाले. या घटनेवरून विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता.
आपल्या सर्वांना माहिती आहे, मागच्या 1 तारीखला सायंकाळी 7:45 वाजता 8 वाजताच्या दरम्यान शहरातील RTO office road Ganesh Nagar येथील समर्थ ज्वेलर्स दुकानामध्ये एक रॉबरीचे अटेम्प्ट होतं. तेव्हा आम्ही अटेम्प्ट टू रॉबरीच्या गुन्हे दाखल करून विजापूर पोलीस स्टेशनला तपास सुरू केलं होतं. त्यात जे काय इन्फॉर्मेशन होतं त्यानुसार एक ॲक्टिवा टाईप निळ्या रंगाच्या गाडीमध्ये 3 आरोपी आत आलं आणि त्यांनी कोयता वगैरे वापरलं आणि तिकडच्या काच वगैरे फोडून मालकांना धमकवलं, बॅग भरा वगैरे वगैरे. पण तिथून काय ओरडाओरडी झालं आणि गर्दी जमल्यामुळे त्यांनी तिथे जगा सोडून पळून गेलं. त्यानुसार आम्ही 309(4), 62, 351 2 3, 324 3, 3 3 5 आणि हत्यार कायदा 425 अन्वये गुन्हे दाखल करून विजापूर नाका पोलीस स्टेशनला दाखल करून पुढील तपास सुरू केलं. हे गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्हाला जेवढं लीड होतं त्यानुसार जुनी मोडस ऑपरेंडीचे आरोपी शोधणे आणि इतर तांत्रिक आणि स्थानिक पातळीवरून गुप्त माहितीदारांकडून माहिती काढून फील्डवर्क करून तपास करण्याचे काम सुरू केलं होतं. DCP zone Shri Kabade, DCP crime Shrimati Patil, DCP traffic Shri Hasan आणि त्यांच्या सर्व टीमनी पूर्णपणे म्हणजे अगदी ट्रॅफिकच्याही अंमलदार यात ते त्या रिसेंबलिंग वाहनबद्दल माहिती गोळा करणे आणि क्राईम आणि लोकल पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस स्टेशनच्या DB आम्ही वापरून शोध मोहीम काढलं होतं. तो सर्वांना माहितीच आहे. त्यानुसार आता गुन्हे डिटेक्ट होऊन त्यात आतापर्यंत 5 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. यात स्थानिक इकडं सोलापूरच्या साहिल दशरथ गायकवाड राहणार लिमाईवाडी, समर्थ समीर गायकवाड सुशील मराठी शाळाजवळ, सार्थक दशरथ गायकवाड अगेन विठ्ठल मंदिरजवळ 2 नंबर झोपडपट्टी, अजिंक्य चव्हाण राहणार माळवाडी पुणे, विशाल जाधव राहणार तुळजापूर धाराशिव. अनिकेत पांडुरंग गायकवाड असा आणखी आरोपी आहे. अशा हे 7 आरोपींच्या नाव निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी एक आरोपी विधी संघर्ष बालक आहे, जे 5 आता ताब्यात घेतलेले आहेत. त्यापैकी हे सर्वांना आज कोर्टासमोर हजर केलेले आहेत आणि 10 तारीखपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेले आहेत. हे आता आम्ही दाखल करताना अटेम्प्ट टू रॉबरी होतो. आता हे 5 पेक्षा जास्ती जण इन्व्हॉल्वमेंट आता कळल्यामुळे ते डॉकायटी कलम वाढू करून आम्ही आज कोर्टासमोर हजर केलेले आहे. विशेषतः डकायटी करताना असं गंभीर जखम पोचण्याच्या हत्यार बागडलेले आहेत, त्यासाठी पण विशेष कलम आम्ही लावलेला आहे. यात आरोपींनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीतून हे जे बाहेरचे 2 आहेत, अजिंक्य चव्हाण आणि विशाल जाधव, हे दोन्ही एक पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा टाईप गाडीमध्ये आलं आणि इथं आपलं गोल्ड जिम जवळचे जे मैदान आहे तिथं त्यांनी स्प्रे पेंटनी तपास यंत्रणांना दिशाभूल करण्यासाठी स्प्रे पेंटनी गाडीचे कलर निळा बदलून घेतलं आणि घटना घडलं आणि परत जाताना पुन्हा ते पेट्रोलनी धुवून पांढरा करून सिटीतून बाहेर पडलेला आहे. असा तपास यंत्रणाला दिशाभूल करण्यासाठी अशा कृत्य केलेलं आहे. यात उर्वरित जे 2 आरोपी आहेत त्यांनाही लवकरात लवकर ताब्यात घेण्याचे काम आता शोध पथकांनी करत आहेत. यात सुयोगाने कुठल्याही प्रकारच्या इंजुरी नव्हतं, जखमी नव्हतं आणि कुठलाही माल पण गेलं नव्हतं. आता तरी त्यांनी गुन्ह्यात वापरलेल्या जे कोयता आहे आणि त्यांच्या इंटरपर्सनल कम्युनिकेशनसाठी वापरलेले जे मोबाईल फोन्स आहे आणि दोन्ही मोटरसायकल आता ताब्यात घेतलेले आहेत. ते सर्व मुद्देमाल आता जप्त करून पुढील तपास आता पोलीस स्टेशन च्या PI Shri Varale करत आहेत. आणि या कामात DCP Shri Hasan, Shri Kabade, doctor Patil यांच्यासोबत ACP Shri Mane, Shri Pawar, crime PI Shri Mane, police स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री दादा गायकवाड आणि संपूर्ण क्राईम ब्रांचचे सर्व अधिकारी श्री केडकर, श्री धायगुडे, जय पाटील, श्री निलेश पाटील सोनवणे, तुकाराम गाडगे, दत्ता काळे, मुकेश गायकवाड PSI आणि अशा सहा सर्व टीम्सनी अत्यंत मेहनत घेऊन अशा एक जे ब्लाइंड केस होतो ते आज डिटेक्ट करून आणलेलं आहे. याचा अतिरिक्त माहिती अशा आहे, यापैकी दोन आरोपी अजिंक्य आणि विशाल, सॉरी अजिंक्य आणि समर्थ हे दोन्ही वळसंग पोलीस स्टेशन, वळसंग पोलीस स्टेशनला एक महिन्या अगोदर एक पेट्रोल पंपाचाही लूट केलेला आहे. तिथेही रॉबरीचे गुन्हे दाखल आहे. आता तेही सोबतच डिटेक्ट झालेलं आहे. आता आमच्या तपास संपताना वळसंग पोलीस पण ताब्यात घेणार आहे. यात हे साहिल, अजिंक्य आणि विशाल हे तीन आरोपी इथं दुकानाच्या आत जाऊन त्यांनी रॉबरी अटेम्प्ट केलं आणि उर्वरित आरोपी त्याच परिसरामध्ये सपोर्टसाठी ते तिथं राहिलं होतं. हे नंतरच्या तपास भागामध्ये आता आम्हाला निष्पन्न झालेलं आहे. हे संपूर्ण तपास पथकांत मी मनपूर्वक अभिनंदन करतो. हे एक फील्ड वर्कला, पोलीस डिटेक्शनला एक अत्यंत उत्तम उदाहरण आहे. सर्वांना अभिनंदन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an